छत्रपती Sambhaji nagar शहरातील गजबज असलेल्या पैठणगेट भागात अवैधरित्या नशेच्या गोळ्यांची विक्री करणाऱ्या दोन जणांना क्रांती चौक पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून तब्बल सहाशे नशेच्या गोळ्या जप्त करण्यात आल्या असून दोन्ही आरोपींवर एनडीपीएस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काय कारवाई नेमकी?
क्रांती चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आमच्या का- क्रांती चौकच्या पी आय आणि त्यांच्या पथकाने अ, आज अ, बटन नामक जे ड्रग्स या शहरात विक्री केल्या जाते, अशा ड्रग्सवर कारवाई केल्या गेलेली आहे आणि यात आम्ही दोन आरोपींना सध्या ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याशी विचारपूस करत आहोत. या ड्रग्समुळे या शहरातील बरेचसे अ, जे यंगस्टर्स आहेत, युथ आहेत, त्यां- त्यांना ते बरबादीकडे जात आहेत भरपूर.
नेमकी काय कारवाई केलेली आहे?
अ, आज आम्हाला मिळालेली गोपनीय, आमचे जे डी बीचे कर्मचारी आहेत त्यांना गोपनीय माहिती मिळाली होती की अ, पैठणगेट अ, रस्त्यावर एक अ, इसम हा अ, जे अ, बटन ज्याला म्हणतात एन टेनच्या गोळ्या, तर त्याची डिलिव्हरी देण्याकरता येतो आहे. तर आम्ही आणि आमच्या स्टाफनी अ, सापळा रचला आणि अ, रचलेल्या सापळ्याप्रमाणे जो संशयित इसम होता त्याला ताब्यात घेतलं. तर तो त्याच्याजवळ अ, ज्या बॅन केलेल्या आहेत अशा एन टेनच्या सहाशे गोळ्या बाळगून मिळून आलेला आहे, अंमली पदार्थ एन डी पी एसचा. आणि त्याच्यानंतर पुढे मग फूड अँड ड्रगच्या अधिकाऱ्यांना बोलवून योग्य.